नगरपालिकेतील सत्ता संतुलनात भाजपला बळकटी देणाऱ्या घडामोडी घडल्या असून डॉक्टर प्रशांत भोंडे यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यासोबतच भारतीय जनता पार्टीचे 3 स्वीकृत नगरसेवक नियुक्त करण्यात आले. प्रल्हाद सोनवणे, दीपक डांगी, विश्वास पर्वते. भाजपचे 3 स्वीकृत नगरसेवक नियुक्त झाल्याने पक्षाची ताकद वाढली असून आगामी काळात नगरपालिकेतील निर्णय प्रक्रियेत भाजपची भूमिका अधिक प्रभावी राहणार आहे.
जाणता राजा काय असतो आज या ठिकाणी कळलं. माननीय या राज्याचे संकटमोचक माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून सामाजिक दृष्टिकोनातून कसा न्याय दिला गेला पाहिजे त्याचं सुंदर प्रतीक आज या ठिकाणी समोर आलेलं आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातील आमचे विश्वास मामा पर्वते अगदी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आणि एका छोट्या समाजातून आलेलं असं हे व्यक्तिमत्व एक न्हावी समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी गिरीशभाऊ महाजन यांनी. दुय्यम स्थानी जर म्हटलं तर एक अल्पसंख्याक समाज आहे मारवाडी समाज, त्यातनंही आमच्या दीपक भाऊंना न्याय देण्याचं काम केलं आणि <clears throat> प्रत्येकाला या ठिकाणी न्याय दिला जाईल या उक्तीप्रमाणे प्रल्हाद असेल, आमचे डॉक्टर भोंडे साहेब असतील यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली. प्रत्येकाला या ठिकाणी न्याय दिला जाणार आहे. आमच्या अतिश भाऊंना पण या ठिकाणी न्याय दिला जाणार आहे, पण कोणाला अगोदर दिला जाईल कोणाला नंतर दिला जाईल त्या उक्तीप्रमाणे या ठिकाणी आज भोंडेदादांना प्रथम न्याय देण्यात आलेला आहे. नक्कीच या माध्यमातून जो संदेश देण्याचा प्रयत्न गिरीशभाऊ यांनी या ठिकाणी केलेला आहे तो खरोखर स्तुत्य आहे आणि परमेश्वर या दोघांच्या हातून आपल्या नगरपरिषदेमध्ये अगदी 5 वर्षे असेल किंवा जो काही कार्यकाळ त्यांनी ठरवून दिला आहे त्या माध्यमातून त्यांच्या हातून अतिशय चांगलं काम व्हावं अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि
आज आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस, अतिशय आनंदाचा दिवस. आमचे सन्माननीय नामदार श्री गिरीशभाऊ महाजन यांच्या आदेशानुसार म्हणा किंवा त्यांच्या प्रेरणेनुसार आमच्या नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन यांच्या प्रमुख पुढाकाराने आज माझी उपनगराध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यासोबतच आमचे सन्माननीय मित्र प्रल्हादभाऊ सोनवणे असतील, दीपक भाऊ डांगे असतील, विश्वासभाऊ पर्वते असतील यांची एकमुखाने स्वीकृत नगरसेवकपदी यांचीही नियुक्ती करण्यात आली. याबद्दल मी आदरणीय भाऊंचे, साधना काकूंचे, त्याच पद्धतीनं आतिश भाऊ जालटे आमचे मित्र की ज्यांनाही पुढील 5 वर्षामध्ये उपनगराध्यक्षपदाची संधी मिळणार आहे. आज आम्ही खांद्याला खांदा लावून काम करू, त्याबद्दल काही शंकाच नाही. आतिश माझा अतिशय जवळचा मित्र आहे, त्याच्यामुळे तोही एकदम मला सन्मानाने अशी मोठ्या भावाची वागणूक देईल, त्याबद्दल काही वादच नाही. आणि तो माझा लहान भाऊच आहे. त्याच पद्धतीनं इथं उपस्थित नानाभाऊ असतील, सुहास असतील, आमचे ज्येष्ठ नेते श्रीराम नाना महाजन असतील किंवा सर्वच नगरसेवक, या सर्वांचं सहकार्य मला मिळालेलं आहे.
सर्व नगरसेवक.
या सर्वांच्या मिळून मला बिनविरोध उपनगराध्यक्षपदाची माळ मिळाली, याबद्दल मी सर्वांचा सदैव ऋणी राहील.
जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, शिवाजी नाना सोनार, चंदू बाविस्कर, जेतू भाऊ पाटील यांच्या प्रयत्नातून मला आज स्वीकृत नगरसेवक पद मिळाले आहे. मी त्यांच्या सदैव ऋणी राहील.
प्रथम गिरीश भाऊंचे खूप खूप आभार. मी आज छोट्या समाजाचा असताना मला त्यांनी खूप नगरसेवकपद दिलं, त्याच्यामुळे मी भाऊंचे खूप आभार मानतो व समाजाकडून खूप खूप धन्यवाद देतो भाऊंना.